नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व टेटधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण शिक्षक भरती संदर्भात अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय आलेला आहे, अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुमची शिक्षक भरती संदर्भात पुढील भरती प्रक्रिया प्रोसेस कधी होणार आहे, त्यासोबत तुमची Second List कधी लागणार आहे, त्याचबरोबर जी थर्ड टेट एक्झाम आहे ती कधी होणार आहे, याच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण शिक्षक भरती बद्दलच्या सगळ्या अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर पहिल्यांदा तुम्ही आपल्या व्हिडिओ पाहत असाल, सर्वप्रथम जर तुम्ही चॅनलला व्हिजिट केला असेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण बरेच विद्यार्थी मित्र हे बऱ्याच दिवसापासून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची गुड न्यूज आहे. शिक्षक भरती संदर्भात एक अतिशय मोठी अपडेट समोर आलेली आहे, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, खूप आणि खूप महत्त्वाचा सेशन असणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. याच्यामध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या 3 ते 4 नवीन अपडेट्स बघणार आहोत शिक्षक भरती संदर्भात. सर्वप्रथम जे आहे तुमची शिक्षक भरती प्रोसेसची नेमकी आता स्थिती काय आहे, आता नेमकी प्रोसेस कधी कंप्लीट होणार आहे, Second List संदर्भात एक अतिशय महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. त्याचसोबत आता जी नवीन टेट एक्झाम आहे आणि TET exam आहे याच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वप्रथम पहिली अपडेट जी आहे तुमची टेट एक्झाम जी आहे आणि TET exam याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो पाहिजे, शिक्षकांच्या परीक्षेचे वेळापत्रक सादर करा असा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. छत्रपती संभाजीनगर राज्यातील शिक्षक भरती संदर्भातील शिक्षक पात्रता TET आणि टेट एक्झाम चाचणी 2023 केव्हा घेणार अशी विचारणा करून खंडपीठाचे न्यायाधीश रवींद्र घुगे व न्यायमूर्ती RM Joshi यांनी या चाचणीच्या परीक्षाचे वेळापत्रक म्हणजेच कंप्लीट रोडमॅप हा 5 एप्रिलपर्यंत सादर करण्याचा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय त्यांनी दिलेला आहे. 5 एप्रिलपर्यंत सादर करण्याचे आदेश मंगळवारी राज्य शासनाला दिलेला आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आहे, जे विद्यार्थी मित्र नवीन जे काही आता टेट एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे, कारण याची कंप्लीट जे काही रोडमॅप आहे, एक्झामाचं जे काही वेळापत्रक आहे ते 5 एप्रिलपर्यंत शासनाने सादर करावं असं त्यांनी आदेश दिलेला आहे. हा एक महत्त्वाचा अपडेट आहे. या संदर्भात शिक्षक भरतीतील पात्र उमेदवार जे आहेत गणेश थेटे यांनी ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे सर यांच्यामार्फत खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली होती. या याचिकेमार्फत म्हटल्यानुसार राज्य शासनाने 2017पासून शिक्षक भरती पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत सुरू केलेली आहे. यापूर्वी 2017पासून TIT म्हणजे स्टेटमध्ये मिळालेल्या गुणानुसार शिक्षक भरती केली जाते. यापूर्वी 2017मध्ये अभियोग्यता चाचणी घेण्यात आली.
आली, अभियोग्यता चाचणी घेण्यात आली होती. त्या आधारे 2019ला शिक्षक भरती झाली. 2017पासून ते 2022पर्यंत अभियोग्यता चाचणी झालेली नाही. उच्च न्यायालयाने या संदर्भात एक सुमोटो जनहित याचिका दाखल करून वर्षातून किमान 2 वेळा या अभियोग्यता चाचणी घेण्याचे आदेश शासनाला दिलेले आहेत. ती याचिका प्रलंबित आहे. त्या आदेशानुसारच महाराष्ट्र शासनाने TIT म्हणजे टेट 2022 चाचणी परीक्षा जानेवारी फेब्रुवारी 2023मध्ये घेतली. त्या आधारे म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अपडेट जी आहे की जी काही TET आणि टेट एक्झाम आहे, TET वर्षातून दोनदा झाली पाहिजे आणि टेट एक्झाम देखील वर्षातून किमान एकदा तरी घेतली गेली पाहिजे. या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. ऑलरेडी सुमोटो याचिकेमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की किमान वर्षातून दोनदा ह्या एक्झाम झाल्या पाहिजेत. तर या पद्धतीने ह्या एक्झाम झालेल्या नाहीत. याच्या संदर्भात एक औरंगाबाद खंडपीठामध्ये जे काही स्टुडंट आहेत, त्यांचं नाव मी तुम्हाला आता सांगितलं, गणेश शेटे यांनी ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांच्या मार्फत एक याचिका दाखल केली आहे आणि या याचिकेचा हा निर्णय आहे. आणि ऑलरेडी जे काही ॲडव्होकेट आहेत SM Joshi sir आणि न्यायमूर्ती रवींद्र घुगे सर यांनी दोघांनी मिळून एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे की 5 एप्रिलपर्यंत शासनाने जो काही शिक्षक भरतीचं जे काही वेळापत्रक आहे, म्हणजे शिक्षक भरतीसाठी जे काही टेट एक्झाम आणि TET exam आहे याचं वेळापत्रक म्हणजे याचं टाईमटेबल, याचं कंप्लीट रोडमॅप सादर करण्यासाठी त्यांनी त्यांना आदेश दिलेले आहेत. हा एक महत्त्वाचा निर्णय याच्यामध्ये आहे, जे काही नवीन टेटधारक आहेत, जे आता नवीन शिक्षक भरतीसाठी प्रयत्न करणार आहेत. आणि त्याचसोबत अतिशय अजून एक महत्त्वाची अपडेट आहे. TET exam देखील जी आहे ती सध्याला तुम्ही माहीत आहे. TET एक्झामबद्दल एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, समोर आलेली आहे. TET exam जी कंपल्सरी 1 ते 5साठी आणि 6 ते 8साठी कंपल्सरी होती आत्तापर्यंत तुम्हाला माहीत आहे. 1 ते 5साठी तुम्हाला पेपर 1 द्यावा लागत होता, पेपर 1 तुम्हाला क्वालिफाय व्हावं लागत होतं आणि 6 ते 8साठी पेपर 2. पण आता सध्याला एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण 1 ते 12वीपर्यंत म्हणजे पहिलीपासून ते 12वीपर्यंत जे काही विद्यार्थी शिक्षक विद्यार्थी मित्र आहे, ज्यांना शिक्षक बनण्याचं स्वप्न आहे, त्यांनी TET exam म्हणजेच टीचर एलिजिबिलिटी टेस्ट ही कंपल्सरी पास होणं हे अनिवार्य आहे. आणि आता कमी का त्या थोड्याच दिवसामध्ये याचं शासन निर्णय येईल आणि कंपल्सरी ही एक्झाम आता कंपल्सरी करणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना ज्यांचं ज्यांचं स्वप्न आहे की पुढं भविष्यामध्ये शिक्षक व्हावं, त्यांच्यासाठी कंपल्सरी ही एक्झाम आता होणार असल्याची एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर विद्यार्थी मित्र, जे काही नवीन विद्यार्थी मित्र आहे ज्यांना पुढं भविष्यामध्ये शिक्षक व्हायचं आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. त्यांनी कंपल्सरी TETची तयारी आतापासून सुरू करा आणि जेणेकरून तुम्हाला TETमध्ये तुम्ही क्वालिफाय होचाल पेपर 1 आणि पेपर 2. तर हा या संदर्भात हा एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. तर विद्यार्थी मित्रो, ही झाली तुमची सेकंड अपडेट. आता जी तिसरी अपडेट आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि जी काही तुमची Second List लागणार आहे याच्या संदर्भात एक महत्त्वाचा हा निर्णय आहे. तुम्ही आता इथं बघू शकता स्क्रीनवरती, तुम्हाला इथं दिसतंय एक हायकोर्टचं एक इथं महत्त्वाचं तुम्हाला एक जस्टिस दिसतोय तुला, Bombay Nagpur bench Nagpur. Okay, writ petition number 4536 of 2023. तुम्हाला मी डायरेक्ट आता पूर्ण हे न दाखवता डायरेक्ट दाखवतो बघा. डेट बघा तुम्ही, मार्च 11 2024. याचं हे महत्त्वाचं अपडेट आहे, तुम्ही इथं बघू शकता. In compliance of the order of dated 1/3/2024, affidavit date 8/3/2024 is filed by the Shri Ulhas Kavaduji Narad, Deputy Director of Education, Nagpur Division, Nagpur, assuring this court that the answering responding would be completing the procedure of recommending remaining teacher of Jilla Parishad School in Nagpur within a period of 4 weeks. म्हणजे जे काही आता भरती तुमची प्रोसेस चालू आहे त्याच्यामधले जे काही जिल्हा परिषदच्या जागा आहेत आणि जे काही जागा आहेत त्या विदिन 4 वीक्समध्ये कंप्लीट भरल्या गेल्या पाहिजेत असं यांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. It is also stated in the affidavit that out of 501 post, 345 eligible candidates are already recommended and for remaining. Okay, तर बघा हे बाकीच्या गोष्टी तुम्हाला मी आता वाचून दाखवत नाही. तर याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे की विदिन 4 वीक्समध्ये जे काही शिक्षक भरतीची प्रोसेस आहे ती कंप्लीट होणार आहे. तर बरेच विद्यार्थी मित्र जे आहेत आपले बऱ्याच दिवसापासून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहेत आणि खूप पॅनिक झालेले आहेत की Second List कधी लागेल. आता त्याचं कामकाज अतिशय फास्ट चालू आहे, आता अतिशय कमी वेळेमध्ये आता, कारण बऱ्याच जे काही याचिका दाखल केल्या गेल्या होत्या त्याच्यामुळे थोडंसं कालावधी ह्याला लागला गेला. ओके, आणि जी काही आता इलेक्शनच्या अगोदर तुमची जी Second List लागणार होती विथ आणि विदाऊट इंटरव्ह्यू, ओके, तर ह्या याचिकेमुळे ही प्रोसेस थोडीशी पुढे चाललेली आहे. तर विद्यार्थी मित्रांना एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे की जास्त पॅनिक आणि जास्त टेन्शन न घेता थोडंसं कूल राहा, बी पॉझिटिव्ह राहा. ओके, आणि शासनावरती तुम्ही जे काही शासनाने आत्तापर्यंत बघा तुम्हाला माहिती आहे फर्स्ट लिस्टमधले बरेच कॅन्डिडेट जे आहेत ते आतापर्यंत बऱ्याच कॅन्डिडेट शिक्षक भरती म्हणून बऱ्याच शाळेवरती रुजू देखील झालेले आहेत. ओके, त्यांना ऑर्डर देखील मिळालेली आहे. तर तुम्हाला देखील अतिशय आता कमी वेळेमध्ये तुम्हाला देखील गुड न्यूज मिळेल. लवकरात लवकर शिक्षक भरतीमध्ये तुम्हाला देखील सामील करून घेतलं जाईल. तर थोडंसं वेळ द्या, कारण काही गोष्टीला वेळ लागत असतो, कारण बऱ्याच टेटधारकांनी याच्याबद्दल याचिका दाखल केल्या गेल्या होत्या, त्याच्यामुळे काही प्रोसेसला वेळ लागत असतो. आणि त्या सगळ्या गोष्टी विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू जी काही प्रोसेस आहे आणि जे काही समांतर आरक्षण जागा आहेत, जे काही कन्व्हर्जनच्या जागा आहेत त्याच्यासाठी थोडासा कालावधी सध्याला लागत असल्याचं आपल्याला सूत्राकडून कळालेलं आहे. ओके, जे काही कन्व्हर्जनचे राऊंड्स आहेत, ओके, कॅटेगरी वाईज ज्या बऱ्याच जागा होत्या त्याच्यासाठी देखील थोडासा वेळ लागत आहे आणि ती कंप्लीट आता ऑलमोस्ट प्रोसेस ती चालू आहे, ती लगेच झालं की लगेच तुमची जी काही सेकंड राऊंड आहे, Second List आहे विथ आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या, दोन्ही देखील एकत्रित लागण्याचं आता लागू शकतं आणि तुमच्यासाठी एक मोठी न्यूज आणि गुड न्यूज तुम्हाला ही मिळू शकते. तर विद्यार्थी मित्र हो, सगळ्यात महत्त्वाचं आता सध्याला तुम्हाला महत्त्वाचे जे काही अपडेट्स आहेत, जे काही नवीन शिक्षक विद्यार्थी मित्र आहेत त्यांच्यासाठी काय आहे की टेट जी एक्झाम, थर्ड टेट एक्झाम आहे ती देखील होणार आहे आणि याचं कंप्लीट शेड्यूल जे आहे तुम्हाला 5 एप्रिलपर्यंत मिळून जाईल. तर जे काही नवीन शिक्षक विद्यार्थी मित्र आहेत त्यांना देखील आतापासूनच तुम्ही तयारीला लागा. आणि जे विद्यार्थी मित्र TET अजून क्वालिफाय झालेले नाहीत, कारण आता TET 1 ते 12साठी कंपल्सरी झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ते कंपल्सरी पास होणं अनिवार्य ठरणार आहे. त्यामुळे त्याची तयारी ठेवा. पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही देखील तुम्ही देऊ शकता, ज्यांचं D.Ed आणि B.Ed आहे. ओके, तर त्याची तयारी आतापासून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्याचा 100% फायदा होणार आहे. आणि त्याचसोबत आता CTETचे फॉर्म देखील सुटलेले आहेत. ओके, जे काही तुम्हाला सेंट्रलाइज एक्झाम असतात, जे काही सेंट्रल स्कूल वगैरे असतात, तिथं तुम्ही NVSमध्ये किंवा जे काही सेंट्रल सैनिक स्कूल आहेत, अशा बऱ्याच ज्या काही स्कूल आहेत तिथं तुम्हाला अपॉइंटमेंट होऊ शकते. तर CTETचे देखील अपडेट आहे, तर तुम्हाला त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ते देखील तुम्ही पहा आणि त्याचा फॉर्म देखील लवकरात लवकर फिलअप करून घ्या, जेणेकरून तुम्हाला शिक्षक भरतीच्या ज्या काही प्रोसेस आहेत ते तुम्हाला समजतील. कारण TET जरी तुम्ही क्वालिफाय नसेल, CTET qualify झाला तरी तुम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही ॲज अ टीचर म्हणून रुजू होऊ शकता. त्याच्याबद्दल देखील एक महत्त्वाचे अपडेट्स मी तुम्हाला देणार आहे. ओके, आणि त्याची जी काही TET CTETची जी काही प्रोसेस आहे, तुम्हाला फॉर्म कसा फिलअप करायचा आहे त्या संदर्भात एक महत्त्वाचा व्हिडिओ देखील मी बनवणार आहे पुढच्या सेशनमध्ये. तर विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शिक्षक भरतीच्या सगळ्या ऑथेंटिक इन्फॉर्मेशन ज्या आहेत त्या आपण तुम्हाला वेळेत देत असतो. Okay, thank you so much for watching this video.